शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी एक बातमी आहे. मुंबई, पुण्यात मागील काही दिवसात पावसानं विश्रांती घेतली होती, परंतु आता मात्र इथं पावसाचं पुनरागमन होतंय. तर मराठवाड्याला पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलाय, त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. बातमी आपण सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मराठवाड्यातील पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये. आता इथं विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुण्यात विश्रांतीनंतर आता पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शहरात हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज आहे, त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. मुंबईतही मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मुंबईसह उपनगरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, त्यामुळे उकड्यानं हैराण झालेल्या इथल्या नागरिकांना आता दिलासा मिळेल. कोल्हापूरमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी. जे पीक काढून ठेवलंय ते व्यवस्थित ठिकाणी ठेवावं असं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय. नागपूरमध्येही मध्यम पावसाची शक्यता आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. शेतकऱ्यांनी संत्र्यांच्या बागांची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय.